नमस्कार सर्व मैत्रिणींना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण आहे की तुम्ही शक्य तितके कॉल करू नका. तुम्हाला व्हॉट्सअपवरचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरच तुम्ही मेसेज करा, कारण एवढे हजारोनी कॉल उचलणं शक्य होत नाहीये. तर तुमची बुकिंग ही व्हॉट्सअपवरतीच होतीये. तर तुम्ही पाहू शकता वन म्हणजे सकाळपासून जी आपली डिस्पॅचिंग चालू आहे, हे पूर्ण डिस्पॅचिंगचं काम आहे. पूर्ण अख्खे पार्सल बघू शकता तुम्ही, हे फक्त सकाळचे आहेत. आता याच्यानंतर हा माल जाणार आहे, पूर्ण तुमचे पार्सल जाणार आहे. त्याच्यानंतर दुपारचे येतील, नंतर संध्याकाळचे येणार, असं हे सर्कल चालू राहतंय. तर प्लीज मैत्रिणींनो, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअपवरती मेसेज करा. सर्व काही तुम्हाला पण सोपं पडेल आणि मला पण जेणेकरून सोपं पडेल. आणि आता शोधा तुमचे पार्सल, याच्यात कुठलं कोणाकोणाचं आहे ते पहा. एवढी सारी प्रचंड बुकिंग होती आणि हा तुमचा प्र-, प्रतिसाद बघून मला फार आनंद वाटतोय आणि खूप मजा पण येते काम करण्यामध्ये. आणि thank you so much. अशीच तुम्ही शेवटपर्यंत साथ द्यावी. Thank you.